नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र अश्विन आता प्रियाला भेटायला हॉस्पिटलमध्ये येतो, तेव्हा तो तिला जेवणासाठी जेव्हा आग्रह करतो तेव्हा मात्र तिच्या लक्षात येतं की आता अश्विनला घरून माझ्यासाठी टिफिन पण दिलेला नाही, म्हणून त्याने बाहेरनं पार्सल आणलेलं आहे. त्यानंतर ती जेवायला नकार देते, पण अश्विन आग्रह करतो. तर दुसरीकडे मात्र आता ती मनाशी विचार करते की सुभेदार आणि किल्लेदार या दोघांच्या मनामध्ये मी जेवढी मेहनत घेतली होती उतरण्याची, आता तेवढी सगळी गमावलेली आहे. आता पुन्हा कसं माझं स्थान यांच्या मनामध्ये मिळव अशी मात्र ती विचार करते. तर दुसरीकडे आता सायलीच्या विरोधामध्ये अख्खं कुटुंब असतं, त्यामुळे इकडे कल्पना मात्र आता सगळ्यांवर ओरडते. तर तेव्हा मात्र लगेचच अस्मिता तिला विचारते, काय झालं, तुला राग आला का मी सायलीला ओरडले म्हणून? तर तेवढ्यात आता कल्पना म्हणते, असं काही नाहीये, मला एक फोन करायचा आहे, आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे मात्र घरातील सगळेजण खूप खुश होतात. तर अस्मिता म्हणते, जा आता माझ्यासाठी काहीतरी खायला बनव, आणि सायली होकार देत तिथून निघून जाते, हो मी आत्ता आणते. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की जेव्हा डॉक्टर घरी येतात तेव्हा प्रतिमाचे औषधं चेक करतात आणि ते सांगू लागतात की ही गोळी तर अगदी चुकीची आहे, एकदम विरुद्ध आहे, यामुळे यांची स्मरणशक्ती परत येणार नाही, उलट पुसली जाईल. आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांना टेन्शन येतं. तर दुसरीकडे रविराज कबूल करतो की याआधी प्रतिमाला औषधं देण्याची जबाबदारी तन्वीच घेत होती, त्यामुळे आता पुन्हा एकदा प्रियावर संशय येतो आणि सायली आणि अर्जुन प्रियाला हॉस्पिटलमध्ये भेटायला जातात आणि तू त्यांची मेमरी का पुसण्याचा प्रयत्न करत होते याचं उत्तर दे असं सायली मात्र प्रियाला जाब विचारते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी.